माऊली, अरे घरी यायचं का नाही तुला?
आ? नाही.
का बर?
आ?
ते काय आहे तुझ्या हातात? काय हेलिकॉप्टर? कोण दिलं?
राहणार.
उडतं का ते?
हा.
देऊन टाक त्याचं.
नाही. इकडे आम्ही तुम्हाला उडून दाखवतो.
चाल घरी. उडतं का ते?
हा.
दाखव.
आपण याला ऑन करू.
ऑन कसं करायचं? बटन आहे का त्याला? कुठं? अरे चालू झालं. हाताला लागल ते पंखे माऊली, खाली टाक.
अरे रे, लागेल ते.
अरे ते उडत नाही का?
उडत नाही, मला भीती वाटत ती हो.
कसं उडवायचं ते?
हा?
कसं उडतं ते?
थांबा, आपण नेक्स्ट टाइम लावून देऊ आपण याला. उ.
थांब एक मिनिट थांब.
थांबा एक मिनिट, एक मिनिट सोडा तुम्ही.
हातातच धर, हातातच धर.
हा?
हम्म अरे ते खालीच पळालं ते. थांब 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 थांब. हम्म सोड
त्या सोडा, सोडा, तुम्ही सोडा. सोडा ना. सोडा डोळा इकडे.
लागल बरं का डोळ्याला.
सोड खाली, खाली सोड ना.
हा?
उडतं का बघू.
त्याचा जीव गेला फार, ते नाही उडणार.
अरे काय झालं त्याला? उडत नाही ते.
चार्जिंग केली.
चार्जिंग संपली, त्याचा जीव गेला त्याचा.
जेवतो मी.
चार्जिंग करायला लागल त्याला माऊली. चल घरी घे.
नाही.
चल ना, घरी बोलवलंय तुला मम्मीनी.
नाही.
हेलिकॉप्टर पण सोबत घे, घरी चार्जिंग करू आपण. हम्म चल चल.
हा.